नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. ऊन आणि पावसाचा खेळ सुरू आहे. राज्यात आता जोरदार पावसासह गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलाय. कोणत्या जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा आहे पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. ऊन पावसाचा खेळ संपूर्ण राज्यात सुरू असताना पुढचे चार दिवस राज्यात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील पुणे, सातारा, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, नांदेड जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून अकरा ते पंधरा पर्यंत राज्यातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. काही दिवसांपासून राज्यात उकाडा सहन करावा लागला होता. राज्यातील काही जिल्ह्यांनी चाळीशी पार केली होती, तर सोलापूर आणि पुण्यात सर्वाधिक तापमानाची नोंद झाली होती. मात्र या पावसामुळे अनेक जिल्ह्यातील नागरिकांना उकाडापासून दिलासा मिळालाय. पुढील काही दिवस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि सोसाट्याचा वारा, पाऊस पडण्याची शक्यता असल्याची माहिती वर्तवण्यात.